नमस्कार मित्रांनो, Bhaychakra या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या कथेचं नाव आहे ओळखीचं पण अनोळखी घर. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. आदित्य देशमुख हा एक नवीन तरुण लेखक होता. त्याचं बालपण पुण्यात गेलं आणि तिथेच त्याने त्याचं शिक्षणही पूर्ण केलं होतं. पण शहरातील धकाधुकीची जीवनशैली त्याला फारशी आवडायची नाही. लहानपणापासून त्याला एक गूढ गोष्ट, रहस्यमय कथा यांचं फार वेड होतं. त्यामुळे तो नेहमी नवीन ठिकाणी प्रवास करत, जुन्या जागा शोधत आणि तिथली गूढता अनुभवत असे. एका दिवशी तो आपल्या नव्या कादंबरीसाठी प्रेरणा शोधत एका दूरच्या गावी गेला. ते गाव अजिबात प्रसिद्ध नव्हतं, पण कुणीतरी त्याला सांगितलं होतं की तिथे एक जुना वाडा आहे आणि तो खूप रहस्यमय आहे, असे तेथील गावकरी म्हणतात. त्या वाड्याचं नाव कुठेच नव्हतं. पण आदित्यला त्याच्या मनाच्या खोल तळातून असे वाटत होते की हे घर त्याने आधी पाहिलंय किंवा कधीतरी अनुभवलेलं आहे. गावात पोहोचताच त्याने वाड्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. अखेर गावाच्या टोकाशी एका टेकडीवर तो उभा असलेला दिसला. एक मोठा जुनाट वाडा, सडलेले दरवाजे, तुटलेल्या भिंती आणि अजूनही शिल्लक असलेली भव्यता. तो वाडा पाहताच त्याच्या अंगावरही काटा आला होता. हे घर मी आधी पाहिलंय, कदाचित मी इथे कधीतरी राहिलो आहे सुद्धा, असे त्याला वारंवार वाटत होते. वाड्याच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आदित्य पोहोचला तेव्हा सूर्य मावळतीला चालला होता. हवेत एक वेगळीच गूढ शांतता पसरली होती. जणू काही ही जागा अनेक दशकांपासून काळाच्या गर्तेत अडकून पडली होती. समोरच्या लोखंडी गेटवर गंज चढलेला होता आणि त्यावर वेलीने घट्ट विळखा घातला होता. गेटच्या शेजारीच एक जुनाट लाकडी खुर्चीवर एक म्हातारा बसलेला होता. तो अगदी स्थिरपणे समोर बघत होता, जणू काही त्याला कुठलीच हालचाल करायची इच्छा नव्हती. त्याचा चेहरा हा सुरकतलेला होता. डोळ्यांखाली खोल गडद काळी वर्तुळ होती आणि लांबसडक दाढी चेहऱ्यावर सैलसर पडली होती. त्याने अंगावर मळलेले पण जुन्या काळातील श्रीमंतीचे झलक देणारे कपडे घातले होते. आदित्यला एक क्षणभर जाणवलं की त्याच्या चेहऱ्यावर काहीतरी अस्वस्थ करणारी ओळख आहे. मी याला कुठे पाहिलंय का? त्याच्या मनात विचार चमकून गेला. म्हाताऱ्याच्या चेहऱ्यावर हलकसं पण काहीसं गूढ हसू उमटलं. तो अजूनही हलला नव्हता. आदित्याने पुढे होऊन विचारलं, हे घर विकायला आहे का? त्या प्रश्नावर म्हाताऱ्याने थोड्या वेळासाठी गप्प राहून नजरेखालून त्याला निहाळलं आणि मग संथ पण स्पष्ट आवाजात उत्तर दिलं,
तुला वाटतं तसं नाहीये, पण राहायचं असेल तर तू राहू शकतोस.
त्याचा स्वर हा अगदी ठाम होता. त्यात ना स्पष्ट नकार होता ना स्पष्ट संमती. आदित्याने त्याचं उत्तर ऐकून कपाळावर आठ्या घातल्या. त्याला काहीतरी विचित्र वाटत होतं. कुणीही माणूस सरळ उत्तर देईल, हो किंवा नाही, पण या म्हाताऱ्याच्या उत्तरात एक अजब रहस्य होतं. आदित्यने पुन्हा विचारलं, म्हणजे नक्की काय? हे घर विकायला नाही, पण मी राहू शकतो ना?" म्हाताऱ्याने हळूच डोळे मिटले आणि थोड्या वेळाने ते उघडून म्हणाला.
काही गोष्टी विकता येत नाहीत साहेब, त्या फक्त परत मिळतात.
हे ऐकताच त्याच्या छातीत एक अनामिक दडपण जाणवायला लागलं. तो थोडा मागे सरकला. हा म्हातारा असे का बोलतोय? तो कोण आहे? त्याने सभोवताल पाहिलं तर संपूर्ण वाडा हा आता संध्याकाळच्या लालसर प्रकाशात न्हालेला होता. समोरच्या मोठ्या झाडावर काही पक्षी ओरडत होते, पण संपूर्ण परिसरात एक प्रकारची जड शांतता होती. म्हातारा काही बोलणार का हे पाहण्यासाठी आदित्यने त्याच्या चेहऱ्याकडे पुन्हा पाहिलं. मात्र म्हाताऱ्याने नजर दुसरीकडे वळवली आणि संथ स्वरात पुन्हा एकदा फक्त एवढंच म्हणाला.
तू आलास खूप वर्षांनी.
आता मात्र आदित्य क्षणभर सुन्न झाला. त्याच्या पोटात गोळा आल्यासारखं वाटत होतं. मी आलोय म्हणजे काय? तो काही विचारणार तोच म्हातारा खुर्चीतून उठला. त्याने वाड्याच्या मोठ्या लाकडी दरवाजाकडे इशारा केला आणि म्हणाला.
जा, तू आज जाऊ शकतोस. घर तुला ओळखतंय.
त्याचे हे वाक्य ऐकून आदित्य गोंधळून गेला. घर मला ओळखतंय याचा अर्थ काय? त्याच्या मनात असंख्य प्रश्न उमटत होते, पण त्या अनोळखी ओळखीच्या वाटणाऱ्या म्हाताऱ्याकडे जास्त विचारून काही उपयोग नाही हे त्याला जाणवलं. त्याने एक खोल श्वास घेतला आणि त्या भव्य पण निर्जीव भासत असलेल्या वाड्याकडे पाहिलं. जणू काही तो वाडा त्याचीच वाट पाहत होता. हळूहळू तो दरवाजाच्या दिशेने पुढे सरकू लागला. म्हातारा मागे वळून पुन्हा त्याच खुर्चीवर शांत बसला. त्याच्या चेहऱ्यावर अजूनही तेच गूढ असं होतं. आदित्य संथ पावलांनी वाड्याच्या भव्य दरवाजापाशी पोहोचला. लाकडी दारावर काळपट झालेल्या कोरीव कामाचे सुंदर नक्षीकाम होते. काही ठिकाणी लाकूड सडलेलं होतं, पण तरीही त्या दरवाजात एक प्रकारची भारदस्तता होती. जणू ते अजूनही आपल्या भूतकाळाच्या वैभवशाली दिवसांची आठवण करून देत होतं. त्याने हळूच दार ढकललं. जडसर आवाज करत दार हळू उघडलं आणि वाड्याच्या आतला गडद अंधार त्याच्यासमोर उलगडला. आदित्यने आत प्रवेश केला आणि त्याच्या डोळ्यांसमोर एक प्रचंड मोठ्या हॉलचा नजारा आला. लाकडी भव्य जिना मधोमध उभा होता, जो थेट वरच्या मजल्यावर जात होता. भिंतीवर जुन्या काळातील चित्र होती, पण त्यावर धूळ आणि जळमट साठलेली होती. हवेत एक प्रकारची नमी होती आणि जुन्या लाकडाचा उग्र वास सर्वत्र दरवळत होता. त्याने मोबाईलची टॉर्च लावली आणि सभोवताल न्याहाळायला सुरुवात केली. मोठ्या झुंबराची मळलेली काच तुटलेली होती. जमिनीवर पूर्वी सुंदर गालिचा असावा, पण आता तो गंजलेल्या रंगामध्ये रूपांतरित झाला होता. हे घर अजूनही जिवंत आहे, पण एकटं, दुःखी आणि आठवणींमध्ये अडकलेलं आहे. त्याला कुठल्या तरी अज्ञात शक्तीने ओढलं होतं. त्याच्या पावलांचे आवाज शांततेत दुमदुमत होते. जशी रात्र चढू लागली तसा एक हवेत एक विचित्र थंडावा जाणवू लागला.
आदित्यने हॉलमधील एका जुन्या पण अजूनही सुस्थितीत असलेल्या खोलीत आपली बॅग ठेवली. खोलीत एक जुना पलंग, एक टेबल आणि एक मोठा लाकडी आरसा होता. आरशाकडे पाहताच त्याच्या छातीत काहीतरी दडपण्यासारखं वाटलं. हा आरसा एवढा परिचित का वाटतोय? तो जवळ गेला आणि धुळीने माखलेला आरसा स्वच्छ करू लागला. हळूहळू त्याला स्वतःचा चेहरा स्पष्ट दिसू लागला. पण त्या आरशात फक्त तोच नव्हता. त्या क्षणी त्याला असं वाटलं की त्याच्या पाठीमागे कोणीतरी उभा आहे. त्याने घाबरून मागे वळून पाहिलं, पण तिथे कुणीच नव्हतं. पुन्हा आरशात पाहिलं आणि त्या सावल्यांनी हलकसं हसू दिल्यासारखं त्याला वाटलं. आता मात्र त्याच्या अंगावर काटा आला. त्याने पटकन आरशावर एक हात मारला आणि तेवढ्यात खोलीतील झुंबर अचानक थोडं हलल्यासारखं झालं. रात्री 12 वाजता आदित्य आपल्या नोट्स लिहित बसला होता. त्याला इथली संपूर्ण ऊर्जा वेगळीच जाणवत होती. अचानक त्याच्या कानावर एक हलकासा पण स्पष्ट आवाज आला. कुणीतरी जिन्यावरून पायऱ्या चढत असल्याचा आवाज येत होता. त्याने श्वास रोखून ऐकायचा प्रयत्न केला. तो आवाज संथपणे वरच्या मजल्यावर जात होता. कोण आहे तिथे? त्याने मोबाईलचा टॉर्च घेतला आणि दार उघडत बाहेर पाहिला. जिन्याजवळ काहीच हालचाल नव्हती. सगळं पुन्हा शांत झालं. पण त्याने नीट पाहिलं आणि त्याच्या अंगावर शहारा आला. धुळीनं माखलेल्या जिन्यावर एकदम ताज्या पावलांचे ठसे उमटले होते आणि ते वरच्या बंद दरवाजापर्यंत जात होते. हे ठसे कुणाच्या पावलांचे असेल? आदित्यने एक दीर्घ श्वास घेतला आणि हळूहळू वर जाण्याचा निर्णय घेतला. वरच्या मजल्यावर एक लांबट कॉरिडॉर होता, जिथे एका बाजूला बंद दार होतं आणि वातावरण प्रचंड थंड झालं होतं. त्याला जाणवलं होतं की कोणीतरी त्याला पाहतंय. तो शेवटच्या दरवाजाजवळ पोचला आणि तो उघडायचा प्रयत्न केला. दार घट्ट बंद होतं, पण आतून कुणीतरी संथ आवाजात म्हणालं,
आलास, मी वाट पाहत होतो.
आदित्यने मागे पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. त्याचं हृदय जोरजोरात धडधडायला लागलं. त्याने दाराच्या फटीतून आत डोकावण्याचा प्रयत्न केला आणि जेव्हा त्याने आत पाहिलं तेव्हा त्याच्या शरीरात एक थंड लहर गेली. त्या खोलीत एक जुना फोटो होता आणि त्या फोटोमध्ये एक तरुण उभा होता आणि त्या तरुणाचा चेहरा त्याला त्याच्या स्वतःच्या चेहऱ्यासारखाच दिसत होता. आदित्य दोन पावलं मागे सरकला. त्याच्या मनात हजारो प्रश्न गोंधळू लागले. हे घर मला ओळखतं? मी इथे आधी आलो होतो का? हा फोटो माझ्यासारखा का आहे? आणि त्याच वेळी दाराच्या फटीतून एक सावली हलत असलेली दिसली. रात्रीच्या त्या भयानक शांततेत एक कुजबूज ऐकू आली.
परत आलास, नेहमीसारखाच.
आदित्यच्या हृदयाची धडधड वेगाने वाढली होती.
तो जुना फोटो, त्याच्यासारखा दिसणारा चेहरा आणि त्या अंधारातली हलती सावली या सगळ्यामुळे त्याच्या शरीरात एक विचित्र थंड लहर पसरली होती. त्याच्या मनात एकच प्रश्न घोंगावत होता की मी इथे आधी आलो होतो का? त्याने धीर गोळा करून दारावर हात ठेवला आणि ते उघडण्याचा प्रयत्न केला. दार घट्ट होतं, पण आतून अचानक काहीतरी हलल्याचा आवाज आला. जणू कुणीतरी आत होतं आणि तो हळूहळू जवळ येत होता.
आदित्य?
आतून स्पष्ट आवाज आला. त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. माझं नाव याला कसं माहिती? त्याच्या हातापायाला घाम फुटला, तरीही भीतीवर मात करत त्याने दार पुन्हा जोरात ढकललं. त्या क्षणी दार अचानक स्वतःहूनच उघडलं. खोलीत काळोख दाटलेला होता. हवेत जुन्या वस्त्रांच्या आणि ओलसर लाकडाचा वास दरवळत होता. आदित्यने मोबाईल टॉर्च लावला आणि आत पाऊल टाकलं. संपूर्ण खोलीभर जड जळमट होती. कोपऱ्यात एक लाकडी कपाट होतं, ज्यावर धूळ साचली होती. पलंगावर एक मळलेली चादर टाकलेली होती आणि तिच्या शेजारी एक जुना दिवा पडलेला होता. मात्र खोलीतल्या एका टेबलावर एक जुनी वही होती. त्याच्या पानांवर काळे डाग होते, जणू काही त्यावर पाणी किंवा रक्त सांडलं असावं. आदित्यने ते वही उघडली आणि पहिलंच पान वाचायला सुरुवात केली. त्याने वाचलं, मी परत आलोय, पण यावेळी मी कदाचित बाहेर पडू शकणार नाही. त्याला गलबलून आलं. ही वही कुणाची होती आणि हे वाक्य नेमकं काय सांगत होतं? त्याने पुढे वाचलं, या घरात काहीतरी आहे, ते मला ओळखतं. मी यापूर्वी इथे राहिलो आहे, पण मी नेमका कोण आहे हेच विसरलोय. जर ही वही कोणाला सापडली तर कृपया मला शोधा. आदित्यने घाईघाईने शेवटची ओळ वाहिली. त्या वहीवर नाव लिहिलं होतं, आदित्य. ते सुद्धा त्याच्याच हस्ताक्षरात. आता मात्र त्याच्या हातातली वही गळून पडली. हे शक्य आहे का? माझं नाव, माझं स्वतःचं हस्ताक्षर? तो मागे वळणार तोच त्याच्या खांद्यावर थंड हात ठेवला आणि त्या क्षणी खोलीतली वाट आणखीच गूढ झाली. त्याच्या कानाशी एक थंडगार श्वास जाणवला आणि हलक्या आवाजात कोणीतरी म्हणालं,
स्मरणशक्ती परत येते ना आदित्य?
आता मात्र त्याच्या संपूर्ण शरीरात भीतीची लहर उठली. त्या गूढ सावलीचा चेहरा अस्पष्ट होता, पण तिचा आवाज ओळखीचा वाटत होता. हा आवाज कोणाचा होता? आदित्य या वाड्याशी नेमकं काय नातं होतं हे त्याला कळतच नव्हतं. आदित्याचा श्वास जड झाला. त्याच्या खांद्यावरचा थंड स्पर्श, कानाजवळ ऐकू आलेला तो आवाज, हे सगळं पाहून तो क्षणभर जागेवरच स्तब्ध झाला. त्याच्या अंगावर काटा आला. धडधडणाऱ्या हृदयाने त्याने सावकाश मागे वळण्याचा प्रयत्न केला, पण पाय जणू काही जागेवर गोठून गेले होते. आणि मग त्या काळोख्या खोलीत समोर उभ्या असलेल्या सावलीचा चेहरा धूसर होता, पण तिचे डोळे चमकत होते. ते डोळे त्याला परिचित वाटत होते. त्याच्या तोंडून शब्दही फुटत नव्हते. ही सावली कोणाची आहे आणि मला ओळखते तरी कशी? त्याने अंधुक प्रकाशात पाहिलं. ती व्यक्ती हळूहळू स्पष्ट होऊ लागली आणि या सावलीचं रूप हळूहळू त्याच्यासारखंच होत गेलं. आदित्याच्या शिरा ताठ झाल्या. मी त्याच्यासमोर उभं असलेली आकृती रूप त्याच्यासारखंच होती. सावली हलक्या आवाजात बोलली,
तू इथे परत येशील हे मला माहिती होतं, कारण तू कधीच गेला नव्हतास.
आदित्यच्या डोक्यात झिंझिण्या आल्या. त्याला काहीच समजत नव्हतं. मी म्हणजे काय? मी इथे नव्हतोच कधी. सावली हसली. तिचं हसू गूढ आणि दुःखाने भरलेलं होतं.
हे घर फक्त तुला ओळखतं आदित्य, आणि तुला कधीच जाऊ देणार नाही.
त्याच्या मनात प्रचंड गोंधळ उडाला. त्याने मागे पाहिलं तर तो जुना फोटो, तोच चेहरा आणि अचानक त्याच्या डोक्यात काही आठवणी चमकून गेल्या. तो या वाड्यात आधीही आला होता, पण काहीतरी भयंकर घडलं होतं आणि त्याने ते सगळं विसरण्याचा प्रयत्न केला होता. आदित्यच्या शरीरातून थंड लहर गेली. समोर उभी असलेली सावली त्याच्यासारखीच दिसत होती आणि ती त्यालाच सांगत होती, मी तुझीच सावली आहे. त्याच्या मनात विचारांचा भडीमार झाला आणि त्याने स्वतःला जोरात चिमटा काढला. हे खरं आहे का, की मी अजूनही कोणत्या कोणत्या तरी भ्रमात अडकलोय? त्याच्या पायाखालची जमीन हलल्यासारखी वाटली. हॉलमधले जुने झुंबर अचानक जोरात हलू लागले. भिंतीवरील चित्रांमधून अस्पष्ट कुजबूज ऐकू येऊ लागली. जणू हे घर स्वतःच जिवंत झाले होते. आणि मग आठवणींचा एक जोरदार विस्फोट त्याच्या मनात उमटला. त्याला सगळं आठवलं. कित्येक वर्षापूर्वी तो या वाड्यात राहायला आला होता, तोही एकटा. त्यावेळी हे घरही वेगळंच होतं, नीटनेटकं, सुंदर, पण त्यात काहीतरी विचित्र होतं. एक अस्वस्थ करणारी शांतता, जणू काही कोणी त्याच्यावर लक्ष ठेवून होतं. एक रात्री त्याला पायऱ्यांवर चालण्याचा आवाज ऐकू आला होता, तोच आवाज जो त्याने आज पुन्हा ऐकला होता. तो वरच्या मजल्यावर गेला होता, त्याच खोलीत शिरला होता आणि तिथे त्याने स्वतःचं प्रतिबिंब आरशात पाहिलं होतं. पण त्यावेळी ते वेगळंच दिसत होतं, भेसूर, अंधुक, त्याच्याकडे बघत असणारं. ते पाहून त्याने मागे पाऊल टाकलं होतं, पण तोल जाऊन तो जोरात जमिनीवर आदळला. त्या जोरदार धडकेने त्याच्या डोक्याला जबर मार बसला होता आणि त्या क्षणी त्याचं आयुष्य संपलं होतं. तो कधीच बाहेर पडला नव्हता. आदित्यच्या हृदयात काळजीची एक लाट उसळली. म्हणजे मी आधीच मेलोय? मी भूत आहे? त्या सावलीने त्याच्याकडे पाहिलं आणि हसत म्हणालं,
तुला समजलं शेवटी, पण खूप उशीर झालाय. आता तू इथून जाऊ शकत नाहीस.
तो स्वतःच एक गोष्ट बनला होता, आठवणींच्या जाळ्यात अडकलेलं एक भूतकाळाचं प्रतिबिंब. आणि मग त्याला जाणवलं की त्याचं शरीर हळूहळू या घरात विलीन होत आहे. तेवढ्यात तेवढ्यात त्याला खाली हॉलमधून एका व्यक्तीच्या पावलांचे आवाज ऐकू आले. कोणीतरी नवीन व्यक्ती त्या वाड्यात प्रवेश करत होता. आणि त्या क्षणी आदित्यला समजलं, हे चक्र कधीच थांबणार नाही. जे मी अनुभवलं तेच आता कोणीतरी नवीन अनुभवेल. त्या वाड्याने अजून एक शिकार ओढून घेतली होती आणि आदित्य त्याचा एक केवळ भाग बनून गेला. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर या कथेला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.